पत्नीस जिवे ठार मारणाऱ्या पतीस जन्मठेपेची शिक्षा, जालना जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. आज दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान पत्नीस जिवे ठार मारणाऱ्या पतीस जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जालना जिल्हा व सत्र न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. मिलिंद नारायण पाडेवार, वयवर्ष पंचवीस, राहणार आंबेडकर नगर, परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपी पतीचं नाव आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी फिर्यादी यांच्याकडे भाड्यानं राहत असलेल्या आरोपी मिलिंद नारायण पाडेवार यानं त्याची पत्नी प्रतीक्षा मिलिंद पाडेवार हिच्या चारित्र्याच्या संशयावरून तिच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून तिला जीवे ठार मारले. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन तपासाअंती न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सरकार पक्षातर्फे सदर प्रकरणात एकूण सव्वीस साक्षीदार तपासण्यात आले. सरकार पक्षातर्फे न्यायालयापुढे आलेल्या साक्षी पुरावा व दोन्ही बाजूचा युक्तिवाद लक्षात घेऊन प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश जालना वर्षा मोहिते यांनी आरोपी मिलिंद नारायण पाडेवार यास पत्नीचा खून केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा व दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने कारावासाची शिक्षा ठोठावली आहे.
काय निकाल जाहीर केला तुम्हाला?
आज दिनांक तीस बारा चोवीस रोजी माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय श्री वैत्या व श्रीमती वैशा वर्षा मोहिते मॅडम यांनी आज अ, मिलिंद पाडेवार यास तीनशे दोन खाली जन्मठेपेची शिक्षा व दहा हजार रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे. या थोडक्यात हकीकत अशी की तीस दहा बावीस रोजी या आरोपींना त्याच्या पत्नीचा घरामध्ये अ, खून केला. खून केल्यानंतर ते स्वतः कुऱ्हाड घेऊन अ, पोलीस स्टेशन परतूर येथे आला. त्यानंतर पोलिसांनी अ, घरमालक यास अ, बोलवून घेतले आणि घरून बोलवून घेतल्यानंतर त्याच्या माहितीप्रमाणे त्यांनी आरोपीला विचारलं की तू असं का केलं बाबा? तर त्यावेळेस आरोपी मिलिंद पाडेवार यांनी सांगितले की तिच्या अनैतिक संबंध बाहेर आहे आणि ती कोणाकोणाशी फोनवर बोलत असते, त्यामुळं मला राग आला आणि राग आल्यामुळे मी त्याचा खून केला. त्यामुळे घरमालकाच्या फिर्यादीहून सदरील पाचशे अकरा बावीस हा गुन्हा परतूर पोलीस स्टेशनला दाखल झाला. कलम तीनशे दोन असं कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाल्यानंतर याचा तपासी अंमलदार पुणगे साहेब यांनी तपास केला पूर्ण आणि पूर्ण तपास झाल्यानंतर सदरील दोषारोपपत्र माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. यामध्ये साक्ष- सरकार पक्षातर्फे एकूण सोळा साक्षीदार तपासण्यात आले. सोळा साक्षीदारापैकी फिर्यादी, यामध्ये मायताचे वडील अं, वाघमारे आणि इतर साक्षीदार आणि तपासी अंमलदार पुणगे साहेब यांच्या साक्षी महत्वाच्या ठरल्या आणि अ, प्रभारी जिल्हा प्रभारी P I M T Survashe साहेब यांनी सुद्धा सहकार्य केलं. त्यामुळं मान्य याचा युक्तिवाद झाल्यानंतर माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय वर्षा मोहिते मॅडम यांनी आज अ, आरोपी मिलिंद पाडेवार यास तीनशे दोन खाली अ, जन्मठेपेची शिक्षा आणि दहा रुपये दंड ठोठवण्यात आला आहे. यामध्ये सरकारी अतिरिक्त सरकारी वकील म्हणून अ, भारत खांडेकर यांनी काम पाहिले.
काय नाव सर आपलं?
ॲडव्होकेट सर सरकारी वकील भारत खांडेकर.